हळद रुसली कुंकू हसलच्या आजच्या एपिसोडची सुरुवात कृष्णाच्या बेडरूममध्ये होते. ती त्या हातातल्या जुन्या पारंपरिक किल्ल्या म्हणजे चाव्या घेऊन त्यांच्याकडे खूप काळजीने बघत असते. दुसरीकडे दुष्यंत बेडवर आरामात पुस्तक वाचत बसलेला असतो. कृष्णा त्या किल्ल्या ठेवण्यासाठी सुरक्षित जागा शोधत असते. ती इकडे तिकडे बघते आणि तिची नजर एका जुन्या लोखंडी पेटीवर जाते. ती ती पेटी उघडणार असतेच, तेवढ्यात दुष्यंतचं लक्ष तिच्याकडे जातं. तो तिची ती धडपड बघून हसतो आणि पुस्तक बाजूला ठेवून बोलतो, पूर्ण वेळ तर दोघंही नसतो आपण रूममध्ये. समजा आपण दोघंही नसताना कोणी आलं रूममध्ये आणि ते लॉक तोडलं, प्रॉब्लेम आहे हा. कृष्णा ते ऐकून अजूनच घाबरते. ती म्हणते, हां बरोबर बोललात तुम्ही, आपण खोलीत नसताना कोणीही लॉक तोडू शकतोय. ती ती पेटी बंद करते आणि पुन्हा विचार करत रूममध्ये फिरू लागते. ती त्या किल्ल्या आधी बुकशेल्फवर ठेवते, मग तिला ती जागा सुरक्षित वाटत नाही. ती तिथून त्या उचलते आणि मग एका फुलदाणीमध्ये लपवून ठेवते. दुष्यंत हे सगळं गमतीने बघत असतो. तो हसतो आणि मग मुद्दाम खोकतो. कृष्णा त्याच्याकडे बघते. तो बोलतो, good idea, why this is a really good idea. Krishna खुश होते, पण दुष्यंत लगेच बोलतो, हां पण प्रॉब्लेम आहे जरा. तो पुढे बोलतो, आईला अशा जुन्या गोष्टी भंगारमध्ये द्यायची सवय आहे, नवीन घेऊन येते ना. समजा हा वाज तिने भंगारमध्ये दिला आणि त्याच्यासोबत किल्ल्या पण गेल्या तर? अरे बाप रे! कृष्णा हे ऐकून प्रचंड घाबरते. ती म्हणते, अरे देवा, हे माझ्या ध्यानात नाही आलो बघा. ती पटकन त्या फुलदाणीतून किल्ल्या बाहेर काढते. दुष्यंत तिची ती घाबरलेली अवस्था बघून हसत राहतो. पूजा तिच्या रूममध्ये बसलेली असते. ती तिच्या आईला म्हणजेच कृष्णाच्या आईला फोन लावते. कृष्णाची आई बेडवर बसलेली असते. ती फोन उचलते. आई बोलते, बोल का पूजी, बरी आहेस ना हो? पूजा रागातच म्हणते, ठेवू का मी फोन? आई तिला शांत करत बोलते, अगं चिडायली कशालो, बोल. पूजा बोलते, काही नाही ग, सहज फोन केला होता, तुझी आठवण येत होती ना म्हणून. कशी आहेस तू? आई बोलते, मी बरी आहे, तू कशी आहेस? मी ॲज युज्युअल गुड. आणि ती कशी आहे? कोण? आई? पूजा चिडून बोलते, कृष्णाबद्दल विचारतीये मी, काय सुरू आहे तिचं? तिचं काही नाही. पूजाला काळजी वाटते. ती विचारते, काही नाही का ग, सगळं ठीक आहे ना? म्हणजे संसार वगैरे सगळं छान चालू आहे ना? आई खुश होऊन बोलते, अगं हाय की नीट सुरू, एकदम झटकास आहे बघ समद. पूजाला ती ऐकून बरं नाही वाटत. ती बोलते, अच्छा बरं चल ठेवते मी फोन. आई तिला थांबवते आणि बोलते, पूजे पूजे ऐक ना, अगं तुला एक गोष्ट सांगायचीच राहून गेली. पूजा विचारते, कोणती? अगं आज का नाही घरात एक इतुईची गोष्ट घडलीय बघ. सीन पुन्हा कृष्णा आणि दुष्यंतच्या रूममध्ये येतो. कृष्णा अजूनही त्या किल्ल्या हातात घेऊन उभी असते. दुष्यंत तिला बघून बोलतो, खूप मोठी जबाबदारी आहे ती किल्ल्या सांभाळणं म्हणजे बाप रे, मलाच टेन्शन यायला लागलंय. कृष्णा आश्चर्याने विचारते, तुम्हाला का टेन्शन आलं? टेन्शन येणार नाही तर काय? तुला माहितीये, तू बघितलं कधी घरातलं लॉकर? तिजोरी बघितलीयस घरातली? म्हणजे लॉकरच्या आतमध्ये काय ते बघितलंच नसेल ना कधी? नाही ना, वाटलंच मला, म्हणून तर तुला टेन्शन नाही आलंय, मला आलाय. दुष्यंत पुढे तिला त्या तिजोरीचं महत्त्व पटवून देतो. तो बोलतो, ज्याला त्या किल्ल्या सापडतील त्याची म्हणजे लॉटरीच लागली त्याला. अरे काय काय ते तिजोरीमध्ये, म्हणजे डायरेक्ट रांगणे पाटलांची अख्खी संपत्तीच मिळणार ना त्याला. सगळे साखर कारखाने, डेअरी, शेती, सगळं काही. अरे किती दागिने आहेत कोटी कोटींचे. दागिनं सोड, किलो किलोनी सोन्याची बिस्किट आहेत त्या तिजोरीमध्ये. घेऊन जायची म्हटली ना तर ट्रक्स लागतील, ट्रक्स लागतील ती बिस्किटं घेऊन जायला सोन्याची. मग किती कोटींचे तुला आकडा सांगितला ना, बाप रे, तू मोजायला गेलीस तर चक्कर येऊन पडशील, इतक्या कोटींचे दागिने आहेत. कृष्णा हे सगळं ऐकून थक्क होते. ती घाबरतच म्हणते, अहो मला तरी ईसपर्यंतच मोजता येतंय. बघ, म्हणजे अजून प्रॉब्लेम. जर चुकून तिकडे चोरी झाली तर तुला तर मोजता पण येणार नाही किती नुकसान झालंय. म्हणून म्हटलं तुला, अरे सोपं नाहीये, मोठी जबाबदारी आहे खांद्यावर पेलली आहेस तू. स्ट्रॉंग राहा आता. कृष्णा त्या किल्ल्या तिच्या साडीच्या पदराला खोचायचा प्रयत्न करते. दुष्यंत ते बघून बोलतो, हे छान आहे, हे छान सुचलं तुला, व्हेरी गुड आयडिया, चला सॉर्टेड. मग तो परत विचार करतो आणि बोलतो, अरे नाही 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 कृष्णा, ते बघ उद्या काम करता करता चुकून किल्ल्या पडल्या कुठेतरी, प्रॉब्लेम आहे. तो पुढे बोलतो, मी काय म्हणतो, एक जस्ट सजेशन म्हणून तुला सांगतोय, मला असं वाटतं तुझ्या हातामध्येच किल्ल्या सेफ आहेत, म्हणजे सगळ्यात सेफ जागा हातात आहे. पटले ना तुला? कृष्णा मान डोलावते, हां होय होय. दुष्यंत परत बोलतो, छान, अरे पण यात प्रॉब्लेम आहे. कृष्णा वैतागून विचारते, आता काय? तो म्हणतो, बघ की, म्हणजे आता एका हातात तू किल्ल्या धरलेल्या असणार बरोबर, मग दुसऱ्या हाताने कामं कशी करणार? कामं होणारच नाहीत, परत आई चिडणार. कृष्णा आता निश्चय करून बोलते, एवढंच न हो, म्या करते समद बरोबर, तुम्ही बघात फक्त माझ्यावर टाकलेली जबाबदारी म्या कशी पूर्ण करतो ते. म्या नाही हरवणार, माझ्या जीवापेक्षा जास्त जपेन म्या या किल्ल्यांना. ती त्या किल्ल्यांशीच बोलू लागते, आई किल्ल्यांनो, काळजी करू नका तुम्ही, म्या नीट जपतो तुम्हासनी. हे बघून दुष्यंतला हसू आवरत नाही, तो हसतच रूममधून बाहेर जातो. कृष्णाही त्याच्या मागे जाते. पुढचा सीन किचनमध्ये सुरू होतो. अवधेश तिथे तांदूळ निवडत असते. कृष्णा हातात किल्ल्या घट्ट पकडून तिथे येते. अवधेश तिला बघून बोलते, कृष्णे बरं झालं आलीस, तुला कांदा कसा चिरायचा तू शिकलीस ना हो? थोडा कांदा चीर, म्या एवढं तांदूळ निवडून घेतोय आणि आज का नाही म्या तुला भाजीला फोडणी कशी द्यायची ते शिकवतो. हां. कृष्णा एका हातात त्या किल्ल्या घट्ट धरून दुसऱ्या एका हाताने कांदा चिरायचा अयशस्वी प्रयत्न करू लागते. अवधेश तिची ती सर्कस बघून बोलते, कृष्णे अगं काय चाललंय तुझं? जे उभ्या आयुष्यात दोन्ही हातांनी जमलं नाही ते एका हाताने करायचा प्रयत्न कशापायी? कृष्णा त्या किल्ल्यावाला हात दाखवत म्हणते, अगं भावा हा हात बघ की, किल्ल्या आहेत हीत. अवधेश म्हणते, अगं मग ठेवून की जरा वेळ बाजूलं. नाही नगो, भ्या वाटायले नगो. अवधेश म्हणते, त्या हातानीतनं कशापायी? कृष्णे हे बघ, लय घाबरू नकोस, त्या तिकडेच आहे, दे इकडं. कृष्णा नकार देतच असते, पण अवधेश तिच्या हातातून त्या किल्ल्या घेते आणि म्हणते, अगं दे, हे बघ.
इथं ठेवते मसाल्याच्या डब्यावर, कोण नाही नेणार. तू बी इथंच आहे आणि मी बी इथंच आहे. कर काम, काप काप. कृष्णा खूप काळजीने त्या किल्ल्यांकडे बघत बघत कांदा चिरायला लागते. अवदेश बोलते, काय द, नको काळजी करू, लक्ष दे कामावर. ती पुढे बोलते, कृष्णे अगं आवर पटापट, होऊ लागले उशीर, समधी बाहेर जमतील जेवायला. कृष्णाचा सगळं लक्ष त्या किल्ल्यांवरच असतं आणि त्याच नादात तिचं बोट चुकून कांद्यासोबत कापलं जातं. ती जोरात किंचाळते, आई ग! अवदेश धावत येते, कृष्णे हाय का आता, कापलंस ना बोट, बघू. ती तिचं बोट बघते आणि तिला नळाखाली घेऊन जाते. तू इकडे ये. आधी नळाखाली धरू, चल.
सीन बदलतो पूजाच्या गावी. तिची आई तिच्यासाठी ताटात भाकरी आणि ठेचा घेऊन येते. पूजा मोबाईलमध्ये बघत असते. ती ताटाकडे बघून नाक मुरडत्याने विचारते, आई काय आहे? आई बोलते, भाकरी आणि ठेचा. पूजा चिडून बोलते, ते दिसतंय मला. सिरियसली डिनरला हे खायचंय मी? आई हताश होऊन बोलते, मग काय करू सांग की. अगं कुठून आणू मी पंचपक्वान्न? अगं घरामध्ये ना फक्त भाकरीचंच पीठ शिल्लक आहे, म्हणून बनवलाय ठेचा, खा. पूजा ताट दूर ढकलते, खा तूच खा, मला नकोय. आई तिला समजावत बोलते, एक की ग, समजून घे जरा. अगं 18 विश्व दारिद्र्य आपल्या पाचवीला पुचलंय. ती पांढऱ्या पायाची अवदसा होती नव, तेव्हा ती काहीतरी खटपट करून नाजिन्नस घेऊन यायची. पण आता ती तिकडे गेलीये नव, ती नाही मग कुठून खायला घालणार मी चांगलं चुंगलं. पूजाला कृष्णाचं कौतुक ऐकून राग येतो. ती ओरडते, आई तू माझ्यासमोर त्याचं कौतुक करू नको हा. आई घाबरून बोलते, एक बाळा, तिचं नाही कौतुक करत आहे मी, मी फक्त तुला आजची आणि कालची परिस्थिती समजावते. अगं म्हणजे तुझा काहीतरी हातभार लागला असता, पण आता तुझी बी नोकरी गेलीये ना वेपिला, पुढचा काय विचार केलायस? म्हणजे आता समद काही तुझ्यावरच आहे ग. आईचं हे बोलणं ऐकून पूजा काही न बोलता उठते आणि तिची बॅग भरायला लागते. आईला धक्काच बसतो. ती तिच्या मागे जात बोलते, पूजे, पूजे गा, अगं काय झालं पूजे, असं नाही उठायचं. एक काय झालं सांग तरी भला. ए पूजे, अशी का उठायलीस? एक की ग, जेवणावरून उठू नये. एक पिला, ए पिला, ए पिला, अगं पिला हे काय करायलीस बाळा? अगं माझा राग आलाय काय तुला? हे बघ, असा राग मनात धरून तू असं घर सोडून जाऊ नको ग बाळा. पूजा तिची बॅग बंद करत बोलते, आई हे बघ, मी हातात सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली नसले ना, तरी मला सोन्यासारखंच आयुष्य जगायचंय. त्यासाठी मला शहरात जाऊन काही जुने हिशोब चुकते करावे लागतील. आई घाबरून विचारते, जुने हिशोब? ए बाळा, खरं बोलायलीस ना? पूजा ठामपणे बोलते, आई हे बघ, तू तू काळजी नको करूस. त्या कृष्णाचं जोपर्यंत मी वाटोळं वाटोळं करत नाही ना, तोपर्यंत मी या गावातून जाणार नाहीये. पण आत्ता मला जावंच लागेल. ती आईचे हात धरते आणि बॅग घेऊन तडक घरातून निघून जाते. आई तिच्या मागे हताशपणे बघत राहते.
पुन्हा किचनमध्ये अवधेश कृष्णाच्या बोटाला हळद लावत असते. ती बोलते, तू काय येडीबिडी झालीस काय ग कृष्णे? किती काळजी करशील? अगं फक्त किल्ल्या आहेत त्या, कावळा उडून घेऊन नाही जाणार आहे. कृष्णा चिडून बोलते, ए भावा, तुला नाही माहीत किती महत्वाच्या आहेत ते किल्ल्या, ती लई मोठी जबाबदारी आहे. हे बघ, आपल्या गावाचं भविष्य आणि रांगणे पाटलांच्या 7 पिढ्यांनी कमावून ठेवलेली कमाई आहे तिजोरीमध्ये. काळजी नाही वाटणार? लक्ष नको ठेवायला. अवधेश म्हणते, अगं ते सगळं मान्य आहे मला, पण तू जरा जास्तच काळजी करायली. अगं त्या किल्ल्या आहेत, काजवे नाही, पापणी लवताच गायब व्हायला. तू थांब जरा, मी हळद लावतो. पण कृष्णा तिचं ऐकत नाही. ती पटकन त्या किल्ल्या पुन्हा उचलते आणि एका हातात धरते. ती अवधेशलाच ओरडते, काही येडीबिडी आहेस की काय? किल्ल्या लई महत्वाच्या आहेत, कळत नाही होय तुला? आत्ता इथे किल्ल्या पडल्यात म्हणजे त्या तिजोरीमध्ये भूकंप झाला असेल. अवधेशला तिचं बोलणं ऐकून हसू येतं. भूकंप तिजोरीत? कृष्णा ठामपणे म्हणते, हा होय. अवधेश म्हणते, कृष्णे बाई काय करू ग मी तुझं? कृष्णा म्हणते, हा तू काही नको करू, म्या इथं फोडणी टाकतो, अण डबा आण. अवधेश तिला डबा देते. कृष्णा एका हाताने तो उघडायचा प्रयत्न करते आणि तो डबा तिच्या हातातून निसटतो. ती किंचाळते, ऐ ग. अवधेश आता वैतागते, अगं हाय का? अगं अगं तुला बोललो होतो ना मी दोन्ही हाताने काम कर म्हणून. घे आता तुझ्या किल्ल्या महत्वाच्या ना, हाताची जखम नाही. कृष्णा चिडून बोलते, अगं लक्षात नाही आलं, आत्ता मला का बोलतीयस तू? जळजळ होते इथे. अवधेश म्हणते, बघू इथं नाचू नको, मसाला गेला असेल बोटात. अवधेश शेवटी हात टेकतानी म्हणते, तू एक काम कर कृष्णे, इथं उभी राहा तुझ्या किल्ल्या सांभाळत, तुझ्यासनं काही नाही व्हायचं, म्या बनवतो समद जेवण. पण कृष्णा हट्ट सोडत नाही. ती म्हणते, म्या असं कसं, बाळजाबाईंनी सोपूत दिलाय म्या, त्यांनी दिलेली जबाबदारी म्या नीट पार पाडणार, म्या करतो. आणि इकडे अवधेश बोलते, एक नंबरची हट्टी पोरगी आहेस बघ कृष्णे. कृष्णा हसतच म्हणते, हा तुझ्यावरच गेलोय. अवधेश म्हणते, हाय का, सरक. आणि कृष्णा पुन्हा त्या किल्ल्या हातात धरून एका हाताने काम करू लागते. सीन हॉलमध्ये येतो. बाळजाबाई सोफ्यावर बसलेल्या असतात. त्यांच्यासमोर माई, वसंत आणि शोभा उभे असतात. बाळजाबाई बोलतात, मैनावती काळजी करू नकोस, तुमच्या तिघांच्या बी डोक्यामध्ये जो काही विचार चाललाय ते आलंय माझ्या ध्यानात. पण तुम्ही तिघांनी बी एक ध्यानात ठेवा, आजपतोर प्रत्येक वेळेला ती कृष्णीच जिंकत आलीये. तिच्या चांगुलपणाला भुलून जर दुष्यंत आणि त्या अवदसेमध्ये म्हणजे पद्मिनीमध्ये जवळीक निर्माण झाली तर त्या कृष्णीला या घराच्या बाहेर काढणं अवघड होऊन जाईल. पण जर का आपल्या डावपेचात तिला भरडून भरडून खोटी पाडली ना, तर दुष्यंतच्या मनात तिच्याबद्दल तिरस्कार वाटत जाईल. दोघांच्या ती बी वादाची भली मोठी ठिणगी पडेल. आणि मग आपणास काय नाही करायचं, आपण फक्त बघत बसायचं. मग जे काय करेल ना ते माझा दुष्यंतच करेल. त्या भिकारड्या कृष्णीला स्वतःच्या हाताने धक्के मारत मारत या घराच्या बाहेर काढेल, आणि ते बी कायमचं. मग त्या कृष्णेसाठी रांगणे पाटलांच्या घराचे दरवाजे कायमचे बंद होतील. मग त्या कृष्णेचं काय, तिची सावली बी आपल्या नजरेसमोर येणार नाही. माई आणि शोभा एकमेकांकडे बघतात. रात्री दुष्यंत लॅपटॉपवर काम करत असतो. तेवढ्यात विक्रमचा फोन येतो. विक्रम बाईकवर असतो. दुष्यंत विचारतो, कशाला कॉल केलास रे आत्ता?
विक्रम बोलतो, त्या दिवशी मला एकटं टाकून पळून गेलास ना, असं कसं करू शकतोस रे? मित्र म्हणवतो स्वतःला ना? दुष्यंत बोलतो, सॉरी यार विक्रम, ते गुंड किती भयानक होते, तुला माहिती ना मी किती घाबरट आहे ते. एक्स्ट्रीमली सॉरी यार. तू कॉल कशाला केलास ते सांग. विक्रम विचारतो, नाही ते तू नवीन कंपनीमध्ये जॉब बघतोयस का? दुष्यंत म्हणतो, हां, चालू आहे एक दोन ठिकाणी बोलणं, येईल कन्फर्मेशन एक दोन दिवसात. विक्रम बोलतो, अरे नाईस, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुला वर्क फ्रॉम होम मिळेल ना? दुष्यंत होम म्हणतो. विक्रम लगेच बोलतो, दुष्यंत एक ना, मला पण त्या कंपनीमध्ये काही अपॉर्च्युनिटी आहे का बघ ना. आपल्या कंपनीत माझं पण मन रमत नाहीये, तू पण नाहीयेस, गौतमी पण गेली, खूप एकटं एकटं वाटतं यार. तू पटकन स्वतःला सावरतो, सॉरी, चुकीचं नाव घेतलं ना? दुष्यंत शांतपणे बोलतो, नाही ठीक आहे, बघतो बोलून मी त्यांच्याशी. विक्रम खुश होतो, अरे thank you bro, thank you so much. Dushyant bye म्हणून फोन ठेवतो. शेवटचा सीन जेवणाच्या टेबलवरचा आहे. सगळेजण जेवायला बसलेले असतात. माई भुकेने कासावीस झालेल्या असतात. त्या बोलतात, कुठं राहिला बाळजाबाई, पोटात भुकेने गोरा उठलाय. बसंत बोलतो, जरा धीर धर की, लई भूक लागली हो. तेवढ्यात बाळजाबाई येतात. कृष्णा आणि अवधेश जेवण वाढायला घेतात. कृष्णा एका हातात किल्ले आणि दुसऱ्या हातात ताट घेऊन हळूहळू जेवण वाढत असते. माई ते बघून वैतागतात, ग कृष्णे, अगं काय ग, दुसरा हात का वापरत नाही? बाळजाबाई तिला टोकतात, कृष्णे, अगं काय ग, दुसरा हात का वापरत नाहीस? कृष्णा बिचाऱ्या चेहऱ्याने बोलते, अहो ह्या हातात तुम्ही दिलेली जबाबदारी आहे. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. माई विचारतात, हं सूनबाई पण मग त्या हातात का? कृष्णा खुलासा करते, अहो कसं आहे काकासाहेब, कमरेला लावलं की नाही आणि पडली म्हणजे म्या विसरलो म्हणजे नको, त्यापेक्षा हातातच बरी, म्हणून हातात ठेवलीये. बाळजाबाई म्हणतात, अगं कृष्णे, हा काही येडेपणा आहे. कृष्णा तिची भीती सांगते, अहो बाळजाबाई, डोसक्याला गिने लई ताण आलाय बघा. उभ्या जन्मात 1 लाख एकत्र नाही पाहिले हो. आता आपल्या तिजोरीमध्ये करोडोंचा ऐवज आहे ना हो, तो सांभाळायचा म्हणजे धडकी भरायली. सगळेजण तिच्या त्या भोळेपणाकडे आणि जबाबदारीच्या तणावाकडे बघत राहतात. पुढच्या भागात प्रोमोत दाखवतात. पूजा दुष्यंतला रागाने धमकी देते, पुन्हा एकदा जवळ याचा प्रयत्न जरी केलास की नाही, असा कानाखाली जाळ काढीन ना की ते आयुष्यभर लक्षात राहील. दुसरीकडे बाळजाबाई माईला सांगतात, ती माकडीन स्वतःची लायकी ओळखून स्वतःच किल्ल्या माझ्याकडे परत आणून देत्या का नाही बघाच तुम्ही, तशी मी आधीच सोय करून ठेवले. आणि तिसरीकडे कृष्णा दुष्यंतला आठवण करून देते, तुमच्या आईची आण आहे, माझ्या केसाला बी धक्का लागता कामा नये, तुम्ही वचन घेतलंय लग्नात. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.